त्या परमहंस अवस्थेमध्ये जाऊन भगवंताची भक्ती करणारे ते तुकाराम महाराज सुद्धा काय म्हणतात, झाले माझे गया वर्जन, माझं गये गयेचं वर्जन झालंय बरं. गयेला जाऊन जे पिंडदान इत्यादी करायचं असतं तर ते माझं झालेलं आहे. कशावरून झाले, ते त्या विरक्त स्थितीमध्ये जाऊन भगवंताचं अं, भगवंताच्या उपासनेने हे पूर्ण होतं बरं. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की हे होणं त्यांना सुद्धा अपेक्षित आहे. जर संतांना सुद्धा जर हे होणं जर अपेक्षित आहे तर बरं, आपण अगदी त्या तितक्या विरक्त स्थितीमध्ये नाही जाऊ शकत की घरदार जर निघून गेलं, एक पत्नी खायला अन्न नाही म्हणून निघून गेली, इतक्या विरक्त स्थितीमध्ये आपण देवाचं भजन नाही करू शकत. आपल्याला सरळ मार्ग आहे ना, सरळ गयेला जाऊन आपण श्राद्ध करू शकतो, सा साधा आपल्याला सरळ मार्ग आहे. तर पण संतांना असेल, आपल्या ऋषीमुनींना असेल, या सगळ्यांना हे अपेक्षित आहे बरं. आणि त्यामुळे ह्याचा त्या कुठल्याही प्रकार प्रकारे करता कामा नये. गरुड पुराणाला हे विशेष अपेक्षित आहे. गरुड पुराणामध्ये मग विशिष्ट विविध नरकांचं सुद्धा वर्णन आहे. आता नरकादिकांचं वर्णन हे भागवतामध्ये सुद्धा प्राप्त होतं. पंचमस्कंधातल्या सव्वीसाव्या अध्यायामध्ये अठ्ठावीस प्रकारच्या नरकांचं वर्णन प्राप्त होतं. आता आजकाल भागवत कथेमध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा स्पर्श होत नाही आणि काही सांगितलं सांगितलं जात नाही. जे ठरलेलं आहे फक्त तेवढंच हे करतात. त्याच्यामध्येही गायनाची प्रधानता आणि नृत्यादिकांची सगळं असं असं सगळं विशेष हे आहे. त्याच्यामुळं सगळा सार जे गांभीर्य त्या पुराणाचं किंवा जे फळ आहे हे निघून जातं बरं. हे सांगण्याची आवश्यकता ह्यासाठी की पितृप्रसन्नतेसाठी, पितृकृपेसाठी काय काय करू शकतो ह्याचे जे उपाय गरुड पुराणात सांगितलेले आहे त्याच्यामध्ये एक उपाय आहे पुराण श्रवण. त्या पुराण श्रवणामध्ये एकतर गरुड पुराणाचं श्रवण करावं आणि गरुड पुराणाचं श्रवण हे आपण पितरांसाठी, पितरांच्या प्रसन्नतेसाठी कधीही करू शकतो आणि आपलं आत्मकल्याण होतं ते तर वेगळंच. आपल्याला जे शरीर सुटल्यावर ज्या परिस्थितीतून जायचंय तसं आधीच आपल्या हातामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये जर नॉलेज असेल, ज्ञान असेल तर आपण त्या प्रकारे आपण सावध राहू शकतो. आपलं आत्मकल्याण तर होणार आहे, पितरांची कृपा आणि भगवंताची कृपा होते. तर पुराण पितरांच्या कृपेसाठी, पितृकृपेसाठी पुराण श्रवणामध्ये एकतर गरुड पुराण श्रवण करावं. त्या व्यतिरिक्त अजून भागवताचं श्रवणही प्रसिद्ध आहे. भागवताचंही श्रवण आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी करावं. पण ते कसं करावं या सगळ्या गोष्टी सविधी अपेक्षित आहेत. आजकाल सविधी काहीच होत नाही, म्हणजे भागवत सप्ताह एक एक कोटीचे सप्ताह होतात, पण त्या सप्ताहामध्ये त्या भागवताचं संहिता वाचन होत नाही, त्या देवतां देवतांची स्थापना होत नाही. शेवटी होम सांगितलं आहे, यज्ञ सांगितलं आहे, विष्णुयाग, तो विष्णुयागाने काही समाप्ती होत नाही. आणि असं सविधी नसल्यामुळे भागवताचं जे फळ सांगितलंय ते सुद्धा प्राप्त होत नाही बरं. भाग सविधी जर भागवत जर केलं तर निश्चित फळ प्राप्त होतो. धुंदुकारीचा तर तो प्रसिद्ध भागवताच्या महात्म्यातच आलेला आहे. धुंदुकारी हा प्रेतरूप झालेला होता आणि खूप महापातक, पंचमहापातक करून तो घोर प्रेत झालेला होता. आणि अशा घोर प्रेतत्वाला प्राप्त पापानी दुश्चित झालेल्या त्या धुंदुकारीचा उद्धार हा भागवताने होतो. म्हणून धन्या भागवती वार्ता प्रेत पीडा विनाशिनी असं भागवताच्या महात्म्यामध्ये आलेलं आहे. ती धन्य ही भागवती वार्ता सगळ्या प्रेत पिढीला सुद्धा त्याचा नाश करते आहे. तर अशी असं हे भागवताचं विशेष महत्व आहे, फक्त ते सविधी करणं आवश्यक आहे. आता विषय निघालाय म्हणून त्या धुंदुकारीच्या चरित्रामध्ये एक प्रसंग असा येतो की त्याचा मोठा भाऊ गोकर्ण हा सज्जन असतो, साधू असतो. आणि तो साधू असतो तर ज्यावेळेस तो तीर्थयात्रेत भ्रमण करत असतो त्याला ज्यावेळेस गाववाल्यांकडून कळतं की तो धुंदुकारी गेला तर हा त्याच्यासाठी जाऊन गया श्राद्ध करतो. आणि गया श्राद्ध करून ज्यावेळेस येतो त्यावेळेस हा प्रेतरूपाने हा प्रत्यक्षच असतो. प्रत्यक्ष असतो तर हा विचारतो गोकर्ण की बाबा मी तुझ्यासाठी गया श्राद्ध केलं होतं तरी तुझी मुक्ती नाही झाली. तिथं त्याचा वर शब्द आहे त्याचे, गया श्राद्ध शतेनापि मुक्तिर्मेन भविष्यती. शेकडो गया श्राद्ध करून सुद्धा माझी मुक्ती होऊ शकत नाही. तर एकतर त्याला त्याला त्याच्या पा पापाचा प्रा एकतर काय पश्चाताप झाला असेल वगैरे तो तर भाग वेगळाच, पण शास्त्रामध्ये तर खूप वेगळं म्हणलेलं आहे, गयेला गेल्याबरोबर पितरांना आनंद होतो वगैरे. तर आधी जे वाक्य मी म्हणलं की वाक्यमिच्छन्ती पितरम वाक्यमिच्छन्ती, आता तुम्ही एखादं जर समजा पत्र पाठवलं, पत्ता जर चुकीचा राहिला तर ते पोहोचेल का जागी? एकतर यांनी भाऊ म्हणून त्याचं गयाश्राद्ध केलं, हा भाऊ नव्हताच, हा एकतर एका दुसऱ्या स्त्रीचा आणलेला एक पुत्र होता आणि त्याच्यामुळं गो गोत्र चुकीचं, नाव चुकीचं, त्याचा वर्ण कुठला माहीत नाही, काही माहीत नाही. ज्यावेळेस त्या गोत्र असेल, नाव इत्यादी असेल, हे ज्यावेळेस चुकीचे घेतल्या जातात त्यावेळेस ते पोहोचत नाही, असं संतांनी आचार्यांनी ह्याच्यामध्ये सांगितलेली व्यवस्था आहे. बरं, सांगायचं तात्पर्य की पितरम वाक्यमिच्छन्ती, पितरांना व्यवस्थित कर्मकांड केलं अपेक्षित आहे, त्यांना व्यवस्थित वाक्य इत्यादी हे अपेक्षित असतात. किती बारकाईने कर्मकांड हे अपेक्षित आहे. एक प्रभू रामचंद्रांचाच प्रसंग आहे. कर्मकांडातली किती सूक्ष्मता अपेक्षित आहे गरुड पुराणाला, हा विषय मी एकदा पूर्ण करतो. प्रभू रामचंद्र आणि भीष्मांच्या सुद्धा प्रसंगामध्ये चरित्रामध्ये हा प्रसंग येतो. श्राद्ध करत असताना साक्षात त्यांच्या वडिलांचा, प्रभू रामचंद्रांना दशरथ महाराजांचा आणि भीष्मांना शंतनू राजाचा हात समोर येतो, हातावर पिंड देईल
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि हे एक एक क्षण स्तब्ध राहतात आणि हातावर न देता दर्भावर देतात.
हम्म.
शास्त्रात सांगितलंय दर्भावर पिंड द्यावा आणि जसं हे पिंड देतात तसं पुष्पांचा वर्षाव होतो आणि प्रत्यक्ष पितृ प्रकट होतात की धन्य शास्त्रनिष्ठा. सांगायचं तात्पर्य कर्म इतक्या बारकाव्याने अपेक्षित आहे. आणि आपल्याला जे जितकं शक्य असेल त्याप्रमाणे आपण करावं. गरुड पुराणाचा जर आपण आधार घेतला किंवा अन्यांना सुद्धा पुराणाधिकांचा आपण आधार घेतला, ज्याला अजिबातच शक्य नाही, ज्याला खायच्या सुद्धा अडचणी आहेत, त्याच्यासाठी सांगितलंय की त्यांनी डोंगरावर जावं, थोडीशी थोडंसं ग म्हणजे गवत उपटून गाईला खाऊ घालावं, डोंगरावर जाऊन दक्षिणेकडे तोंड करून पितरांना प्रार्थना करावी, माझी शक्ती नाहीये, ह्यालाच तुम्ही माझं श्राद्ध तर्पण माना, पितर तेवढ्यावर कृपा करतात. इतकी सहजता सुलभता आपल्याला गरुड पुराण असेल, आपले शा आपले शास्त्र असतील यांच्यातून प्राप्त होते. गरुड पुराण ह्याच्यामध्ये अजून काय काय जीवाच्या कल्याणासाठी आहे, तर श्राद्ध तर्पण तर आहेच, पण दान आहे, पुराण श्रवण आहे. आपण जे जे दान करतो, आपण पितरांच्या प्रसन्नतेसाठी ज्यावेळेस आपण पुराण श्रवण करतो, पुराण श्रवणाच्या क्रमामध्ये गरुड पुराण असेल, भागवत पुराण असेल आणि शिवपुराण हे हे सुद्धा पितरांच्या मुक्तीसाठी कल्याणभूत आहे. तर अशा प्रकारचं पुराण श्रवण होऊ शकतं. त्या व्यतिरिक्त अजून गरुड पुराणामध्ये ज्या प्रकारे मी म्हणलं की फक्त आपण सुरुवात जर पाहिली तर रत्नांची परीक्षा, औषधी, अजून रोगांचं निदान, अजून छंदशास्त्र, काव्यशास्त्र, स्तोत्र, त्या त्या व्यतिरिक्त नवग्रहाधिकांचे, ज्योतिषाचे, वास्तूचे हे सगळे उपाय हे आपल्याला गरुड पुराणात प्राप्त होतात. म्हणून सर्व तरुण पिढीने फक्त ह्या ऊर्ध्वगतीच्या विषयासाठी नाही तर सर्वविध आपल्याला ज्ञान प्राप्त व्हावं यासाठी गरुड पुराण हे अवश्य वाचावं. कर्मकांड करणारे गुरुजी इत्यादी असतील त्यांनी सुद्धा गरुड पुराणाचा स्वाध्याय खूप आवश्यक आहे. आपण सर्वतो भद्रमंडलावर सगळ्या मुख्य देवता मांडत असतो यज्ञयागामध्ये, पण विष्णू मंडलाचं विशेष वर्णन गरुड पुराणामध्ये बरं. तर अशा पुष्कळ अप्रकाशित गोष्टी आहेत की औषधी तर इतक्या चमत्कारी औषधी आहेत. तर सांगायचं तात्पर्य की फक्त एवढं ऊर्ध्वगतीचं आणि देह सुटल्यावरचंच ज्ञान गरुड पुराणामध्ये आहे हा खूप चुकीचा समज आहे. सर्व विषयांचा समन्वय हा गरुड पुराणामध्ये केलेला आहे. आणि गरुड पुराणानुसार आता ह्या पितृपक्षामध्ये अजून काय विशेष अपेक्षा आहे, ज्या प्रकारे आपण नवरात्रादिकांमध्ये अनुष्ठान आणि एक व्रतस्थ आपलं जीवन ठेवतो त्या प्रकारे ह्या पंधरा दिवसामध्ये व्रतस्थ जीवन नियम ज्याला जितकं शक्य असेल, एक वेळ ज्याला आहार शक्य असेल त्यांनी एक वेळेस आहार या पंधरा दिवसामध्ये ठेवावा. या अजून त्यासोबत अजून ब्रह्मचर्य असेल, सत्य असेल, या सर्व नियमांचं पंधरा दिवस पालन करावं. तर आता आपल्याकडे जे प्रचलित गोष्टी आहेत की बाबा नव्या गोष्टी करू नयेत किंवा अजून काही ह्या पितृपक्षामध्ये करू नये, हे ह्यासाठीच आहे की हे पितरांचं व्रत आहे, यामुळे व्रतस्थ बुद्धीने ह्याचं आचरण करायचं आहे. त्या व्यतिरिक्त तर्पण इत्यादी करावं, महालय इत्यादी करावं, त्याच्यानंतर पुराण श्रवण करावं, आदराने आपल्याला प्राप्त असलेल्या गुरुजींच्या किंवा अन्यान्य अजून सगळ्या ह्यांच्या निमित्ताने आपण दान करावं. आता पुष्कळ जणांचं असं म्हणणं असतं की बाबा आम्ही कशाचा पाठ करू शकतो, ह्या पंधरा दिवसांमध्ये सुंदर एक पितृस्तोत्र म्हणून आहे, तर त्या पितृस्तोत्राचा जर पाठ केला तर पितरांची विशेष कृपा प्राप्त होते बरं. तर ते पितृस्तोत्र एकतर मी पाठवलेलंच आहे, मला वाटतं डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक देऊयात. तर त्या पितृस्तोत्राचा पाठ हा पितरांच्या कृपेसाठी विशेष सांगितलेला आहे. आणि त्या व्यतिरिक्त एक स्वधा स्तोत्र म्हणून आहे. ज्या प्रकारे आपण स्वाहा म्हणून देवतांना आहुती देतो, स्वाहा ही शक्ती देवतांना काय परिपोषण ही आणि संतुष्टी प्रदान करते, त्या प्रकारे स्वधा ही सुद्धा देवी आहे, ही सुद्धा शक्ती आहे आणि ही शक्ती ही पितरांना पोषण प्राप्त करून देते. तर त्या स्वधेचं सुद्धा स्तोत्र आहे. तर या दोन्ही स्तोत्रांची वाटल्यास लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देता येईल. आणि त्याच्याबद्दल तर म्हणलंय की स तीर्थस्नायी भवेत वेदपाठ फलन लभेत असं स्वधा स्तोत्राच्या फलश्रुतीमध्ये म्हणलेलं आहे. पुष्कळ जण म्हणतात आम्हाला काहीतरी वेदपाठ करावा आणि पितरांच्या निमित्त त्यांच्या फोटो समोर असेल किंवा अजून काही असेल, तर त्याबाबत म्हणलेलं आहे की स्वधा स्तोत्राचा जर पाठ केला तर वेद पाठाचं फळ मिळतं. तर सांगायचं तात्पर्य अशा प्रकारे गरुड पुराणाचं गरुड पुराणाला हे अपेक्षित आहे की आपण सविधी, श्राद्ध इत्यादी, दान इत्यादी, पुराण इत्यादी श्रवण यांचं आपण आचरण करावं. तरुणांनी विशेष करून हे गरुड पुराण अवश्य वाचावं. उत्तम शिक्षक कोण? डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हणायचे, जो त्या विषयाची गोळी लावून देतो हा उत्तम शिक्षक असतो. तर ह्याची गोळी लागावी म्हणून तुम्हाला सगळ्या विषयांची सूची सांगितलेली आहे. हे वाचून पुष्कळ शंका सुद्धा उद्भूत होतात, वाचल्याशिवाय शंका उद्भूत होत नाही. शंका उद्भूत झाल्या तर तुम्ही गुरुजींना विचारू शकता, आम्हाला विचारू शकता. छान ज्ञानी कीर्तनकार आहेत, अजून सगळे तत्वज्ञ या या व्यासपीठावर उपलब्ध असतात. तर आपण शंका समाधान करू शकता. पण वाचायचंच नाही हा जो गैरसमज आहे हा हा मनातून काढून टाकावा आणि हा पितृपक्ष आपल्या पितरांची कृपा आपल्याला विशेष प्रकारे प्राप्त करो इतकंच म्हणतो आणि झालेल्या सेवेला इथे विराम देतो. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, पितृनारायण भगवान की जय.
गुरुजी, आज आपण या ठिकाणी आलात आणि गरुड पुराणाविषयी लोकांच्या मनात ज्या शंका होत्या की घरात ठेवू नये, वाचू नये, हे सगळे समज गैरसमज जे होते नक्कीच प्रेक्षकांचे आज दूर झाले असतील. आणि आपण जे म्हणाला की श्रद्धेनी करणं, गीतेत सुद्धा भगवंत म्हणतात की श्रद्धावान लभते ज्ञान. जर तुम्हाला ज्ञानाची प्राप्ती करून घ्यायची असेल, अज्ञान दूर करायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी श्रद्धा ठेवणं खूप गरजेचं आहे. शेवटी श्रद्धेने करायचं ते श्राद्ध आहे. आणि गरुड पुराणाच्या माध्यमातून तुम्हाला या सगळ्या विषयांची जर माहिती मिळणार असेल तर का मग ते गरुड पुराण अभ्यासायचं नाही? तर मला असं वाटतं की सगळ्यांचे हे जरूर जे हे सगळे गैरसमज आहेत दूर झाले असतील आणि आपण वेळात वेळ काढून आलात आणि आज आपण जे धर्म प्रचार प्रसाराचं कार्य करत आहात त्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देते आणि आमच्यासाठी हा जो वेळ दिला त्यासाठी आपले आभार मानते. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.